मुख्यतः लहान मुलांमध्ये, स्त्रियांमध्ये आणि वयोवृद्ध माणसांमध्ये जास्त प्रमाणामध्ये दिसून येतो. याच्या मागचं कारण काय आहे? तर या लोकांमध्ये म्हणजे लहान मुलांमध्ये जेवणाची सवय व्यवस्थित नसेल किंवा माती खाण्याची सवय जास्त असेल, त्यामुळेही त्यांना पांडुरोग उत्पन्न होऊ शकतो. त्याचबरोबर स्त्रियाही वेगांचं धारण करतात. त्यांचा आहार हा बऱ्याच वेळा शिळे अन्न खाणं किंवा वेळेवर न जेवणं, पौष्टिक आहार न घेणं या कारणामुळे स्त्रियांमध्ये पांडू हा व्याधी उत्पन्न होऊ शकतो. वयोवृद्ध माणसांमध्ये पचनसंस्था ही फारशी बलवान नसते. खाल्लेलं अन्न हे त्यांना फारसं व्यवस्थित पचत नाही. त्याच्यामुळे त्या अन्न न पचल्यामुळे त्याच्या परिणामस्वरूप रसधातू हा व्यवस्थित उत्पन्न होत नाही आणि रसधातूपासून उत्पन्न होणारा रक्तधातूही व्यवस्थित उत्पन्न होत नाही, त्याचं बल कमी होतं आणि पांडू हा व्याधी उत्पन्न होतो. आयुर्वेदाने जर तुमच्या आहारामध्ये खारट अन्नपदार्थ, आंबट